नमस्कार. तर बघा, मी काय बनवते, आळूच्या भाजी बनवणार आहे मी, आळूची भाजी. तर आळूचं फतफद जे असते का, तर ते बनवणार आहे मी. ह्याच्यात शेंगदाणे, अख्खं शेंगदाणे टाकणार आहे, बेसन असं आणि आळू चिरून टाकणार आहे. मस्त असं बनवणार आहे आळूचं फतफद. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि 4 दिवस व्हिडिओ का नाही आला त्याचं कारण मी लय आजारी होते, लय म्हणजे लय आजारी होते. 3-4 दिवस मी झोपूनच होते. घसा, नाक, डोकं, हे कान बिन, घसा, सर्दी सगळं ही जाम झालं होतं. मला श्वास घेता येत नव्हता. एक दिवस हे नाकात नाही, एक दिवस ह्या नाकात नाही, श्वासच कसला घेता येत नव्हता मला. असं कोंदल्यासारखं नाक झालं होतं आणि डोकं हे जाम झालं होतं सगळं. सर्दी, ताप, खोकला, भरपूर सगळे आजार होते मला, लय आजारी होते. आणि परत त्यातली त्यात अजून परत जर आलता वाटाला आणि नाकाचा शेंबूड पुसून पुसून जखम झाली इथं नाकाला. त्याच्यामुळे मी काय 2-4 दिवस व्हिडिओ बनवला नाही. तर सगळ्यांची मी माफी मागते मनापासून की मी 2-4 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला, त्याच्याबद्दल मी माफी मागते. तर त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, आत्ताचा कंटिन्यू व्हिडिओ करा किंवा दुसरा व्हिडिओ पडन. हा व्हिडिओ किती 4-5 मिनटाचा असेल, हा व्हिडिओ मी असाच टाकते किंवा कारण माझं दुखत होतं, मी माझं व्हिडिओ का नाही टाकलं त्याचं कारण हे आहे की मी पुढचा व्हिडिओ पडन आळूच्या फतफद बनवलेला, तर त्यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा.
स्टार्ट.
आणि हा व्हिडिओ मी इथंच स्टॉप करते. आळूचं फतफद दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार आहे. हा व्हिडिओ मी फक्त मला एवढं सांगायचं होतं का मी 2-4 दिवस म्हणजे 8 दिवस म्हणलं तरी चालेल, <coughs> नुसतं घशात तोडत होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काय बनवला नाही. तर तुम्ही भरभरून सपोर्ट करताय व्हिडिओला, छान सपोर्ट करताय आणि छान सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला बाय.